तथागत विद्यालय केसलवाडा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला तथागत विद्यालय केसलवाडा येथे विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात थाटामाटात साजरी करण्यात आली. बाबासाहेबांचे अनेक शैक्षणिक विचार बघता त्यांच्या कार्याला उजाळा देताना विद्यालयात मुलांसाठी सामान्य ज्ञान स्पर्धा तसेच त्यांच्या जीवनावर सुंदर गीत गायन स्पर्धा घेऊन कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक पद्माकर सावरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले आणि महामानवांचे शैक्षणिक विचार अंगीकारावे असे सर्व विद्यार्थ्यांना सांगितले. सुषमा गजभिये यांनी महामानवांनी केलेल्या कार्याचा उजाळा सांगून स्त्री शिक्षणाचे कसे महत्त्व होते आणि बाबासाहेबांनी कसे पटवून दिले हे सांगितले. यावेळी अविन दिघोरे यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बिकट परिस्थितीत शिक्षण घेऊन समाजाला योग्य मार्ग दाखविला, तसेच आपणही ते अंगीकारावे असे सांगितले. या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन विद्यालयातील प्रदीप गोंडाने सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रमोद गाडेकर सर यांनी केले. या कार्यक्रमाला रोहित फेंडर सर उपस्थित होते. या सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात आनंदाने सहभाग नोंदविला. याप्रसंगी विद्यालयातील परिचर गणेश मरसकोल्हे, भोला सयाम यांचे उत्कृष्ट सहकार्य लाभले.